आत्मा नमस्ते सर्वांना. ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी आणि या ऊर्जेसह एकरूप होऊन आता जवळजवळ पंधरा दिवस झालेले आहेत. रेकी सेकंड मध्ये आपलं पदार्पण झालेलं आहे. थोडेसे मेडिटेशन होत आहेत काही लोकांचे आणि मोठ्या प्रेमाने अनेकांना शेअरिंग करावंसं वाटते. तर पुष्पाताई तुम्हाला संधी देते. पुष्पाताई नंतर लीलाताई माईक सुरू करून ठेवा आणि नंतर प्रियंका. ओके, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते सर्वांना. माझा सेकंड डिग्रीचे मेडिटेशन मी सुरू केले, सकाळी पूर्ण केले ते.
हा,
आणि गा-, गावी जायचं होतं एंगेजमेंटसाठी, तर मला प्रवासाचा त्रास होत होता. म्हणजे पित्त उठणं, खाज येणं, खा म्हणजे मला सेन्सिटिव्ह असल्यामुळं मला खूप त्रास होता तो. आणि वीस मिनिटंही मी खाली बसू शकत नव्हते खूप वर्षापासून. तर काल मी तिथे गेल्यानंतर मी पूर्ण दिवसभर खूप फ्रेश होती, कसलंही टेन्शन नव्हतं. आणि मला बऱ्याच जणी म्हटलं की तू पहिल्यापेक्षा आता वेगळी दिसते, ते एक ऐकायला छान वाटलं. आणि मलाच माझं खूप आश्चर्य वाटलं की मी तीन तास सलग एकाच जागी बसेल होते मांडी घालून. ते मला म्हणजे प्रथमच असं झालं, याच्या अगोदर मी कशी कधीच बसू शकले नाही. चेअर शिवाय मी कोणाच्या घरात बसू शकत नव्हते. म्हणजे एवढ्या पाहुण्यामध्ये बसणं बोलणं जास्त म्हणजे त्यांच्यात मिसळले मी जास्त, आणि खूप चांगलं. आणि दुसऱ्यांना माझं बोलणं ऐकून घ्यावंसं पण वाटत होतं का, खूप वेळेस माझ्याजवळ येऊन बसायचे. तो वेगळाच अनुभव वाटला खूप. तो दिवसच मला म्हणजे मग काल मी सांगत होते तुम्हाला फोन करून, पण नाही सांगितलं, म्हणलं आपण क्लासमध्येच सांगूया.
खूप छान पुष्पाताई, खूप छान. मी म्हणते ना की ब्रह्मांडीय ऊर्जा रेकीसोबत जुडल्यानंतर लोकांना आपण हवे हवेसे वाटतो का, तर आपली एनर्जी छान होते.
आणि ते सिम्बॉल आपल्याला जमेल का नाही हा प्रश्न होता, पण म्हटलं जसे जमेल तसे करायचंच, आणि ते केले. <laughs>
उत्तम, उत्कृष्ट, खूप छान. अभिनंदन पुष्पाताई. असाच दिवसेंदिवस आणखी खूप छान बदल होत जाणार. आणि बरेच जण असे आहेत की मॅडम आम्ही मांडी मारून बसू शकत नव्हतो, ते सहजपणे मांडी मारून आपल्या सेशनला बसतात. आणि आज तर तुम्ही सांगितलं की मी तीन तास मांडी मारून बसले. खूप उत्तम, thank you, मनापासून धन्यवाद. आणि खरं तर तुम्ही सगळेजण असं शेअरिंग करताना त्यामुळे अनेक लोकांना आहे ना एक पॉझिटिव्हिटी येते स्वतःमध्ये की यस, मी पण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. अगदी मनापासून धन्यवाद.
अनुभव रेकी शिकायला लागलो ना, तर ते अनुभव सांगायलाच पाहिजे प्रत्येकाने.
खरं आहे पुष्पाताई, खरं आहे. येस. आणि ते सेल्फी चॅलेंज जिंकली मी. हा,
ती करून ठेवली होती माझी फर्स्ट पहिल्या दिवशी, ती मला पण खूप समजतंय की, की आज आपल्यात खूप फरक आहे.
येस. मग मी सेल्फी चॅलेंज जिंकली आहे, ही परत मिळणार नाही. <laughs> खूप छान. अभिनंदन पुष्पाताई, अभिनंदन. दिवसेंदिवस अधिक अधिक ऊर्जा तुम्हाला देणार आहे, खूप देणार आहे. मनापासून धन्यवाद. Thank you. आपल्या लीलाताईंनी हात वर केला होता. लीलाताई, माईक सुरू करा ना लीलाताई, तुमचा माईक बंद आहे. शेअर करायचा लीलाताईला, पण माईक बंद आहे. लीलाताईचा माईक सुरू होत नाही तर प्रियंका बोलणार. प्रियंका, तोपर्यंत लीलाताई तुम्ही सुरू करून ठेवा. आणखी कोणाला शेअर करायचं असेल तर हात वर करून ठेवा. इलेक्ट्रिक.
आत्मा नमस्ते मॅम.
नमस्ते.
अ, माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मी इतकी टेन्शन, म्हणजे मला कसं की टेन्शन खूप यायचं, सहन काहीच होत नव्हतं. म्हणजे सासूबाईंचं असो, जे काही असो, थोडं कुणी काही बोललं की रडायला येत होतं. म्हणजे लिटरली असं झालं होतं की मला आता थांबायचंच नाहीये घरात, अशी कंडिशन माझी झाली होती. आणि मी गेले बरेच वर्ष झालं मेडिटेशन करतीये, पण ते नुसतं करायचं आणि इफेक्ट झिरो. म्हणजे लिटरली माझी एक फ्रेंड आहे, तर तिने अठरा हजाराचा कोर्स केलता मेडिटेशनचा. हेच होतं, रेकी नव्हते, दुसरंच काहीतरी होतं, मेडिटेशन होतं. तिने मला सांगितलं होतं की तो कोर्स कर, पण मी पण तो पण तयार झाले. पण ते कसं होतं की सहा सहा महिन्यांनी अठरा हजार फीच भरायची आणि त्यांची हा फीस सारखी. मी तुमची फी काहीच नाहीये, मी तर म्हणते मला जेवढे रिझल्ट आलेत ना, ही फी काही काहीच नाहीये, म्हणजे खूपच कमी आहे की काहीच नाहीये. आणि मला इफेक्ट डे वन पासून इतके जाणवलेत, म्हणजे माझी निगेटिव्हिटी गेली आहे, जी मला भीती वाटायची, पूर्ण कॉन्फिडन्स झिरो झाला होता. म्हणजे दुकानात जाण्याची इच्छा नव्हती. आता दुकानातही जाते, सेल पण खूप व्यवस्थित चाललेला आहे आणि सगळं व्यवस्थित चाललंय. म्हणजे माझा गुडघा दुखत होता, मी सांगितलं होतं, तर गुडघा दुखायचा पूर्ण थांबलाय आणि पूर्ण पॉझिटिव्हिटी आली आहे. म्हणजे नकारात्मक काहीच नाहीये आता. आणि असं झालं होतं की माझं म्हणजे शेगावला यायचं डोक्यात नव्हतं का, तर बाळ लहान आहे, पण की हजबंड पण म्हणले की नको जायला असं तसं, की बाळ लहान आहे. आणि जेव्हा तुम्ही बोलला काल की ये काही नाही होत असं, तर मग मी विचार केला, मग मी म्हणाले हजबंडला जाऊ का, तर ते जा म्हणाले. आणि तिकीट बुक करायचं होतं आणि तिकीट अवेलेबल नव्हतं. तर आपल्याच याच ग्रुपच्या वंदना ताईंना मी मेसेज केला की तिकीट बुक करायचं आहे, पण तिकीट अवेलेबल नाहीये. तर त्यांनी सांगितलं चौदा सीट्स अवेलेबल आहे. म्हणजे आधी कळालं की फुल तिकीट झालेलं आहे, तिकीट नाहीच आहेत बिलकुल, <laughs> पण तिकीट मिळालं. म्हणजे आम्हाला एवढा आनंद झाला की आम्ही टेन्शनमध्ये होतो माहिले की आता ते जायचं तर आहे, तिकीट तर नाहीये, पण मला संधी मिळाली. तर खूप म्हणजे खूप छान. आणि कालचा तुमचा व्हिडिओ ऐकला ते विद्यार्थ्यांसाठी, तर तुम्ही जे पॉइंट सांगितले ते इतके महत्वाचे होते. मला असं वाटलं की बाबा मी शाळेत असताना का नाही तुम्ही भेटला.
म्हणजे माझं मी कुठलंही काम करायला लागले, मेहनतीने करते, पण त्यात यश कधीच मिळालं नाही. म्हणजे माझा जॉब असो किंवा काही पण, की सतत अपयश, सतत अपयश असं झालं होतं. पण आता मला पूर्ण गॅरंटी आहे की जे काही होते चांगलं होईल म्हणून. खूप छान म्हणजे.
शंभर टक्के छान होणार, सगळंच छान होणार आहे प्रियंका. ओके. <laughs>
आणि कालचा व्हिडिओ म्हणजे लिटरली सगळ्या मुलांना अं, दाखवला पाहिजे, एवढा म्हणजे खूप छान होता. ते मला सगळं माझ्या मेमरीज आठवल्या की अं, शाळेत असताना जे जे काही होत होतं किंवा जॉबला असताना वगैरे जे काही होत होतं ते आत्ताही कधीतरी होतो. म्हणजे आता मला कॉन्फिडन्स आलेला आहे. पण खूप छान, म्हणजे ही काळाची गरज आहे मी तर म्हणेल. <laughs> आणि माझं माझं भाग्य की तुम्ही मला मिळाला आणि इतक्या लवकर, म्हणजे माझं जस्ट आता थर्टी टू एज आहे, एवढ्या लवकर मला अं, रेकीचा सहवास मिळाला आणि तुम्ही मिळाला.
खरंच आहे.
गुरु अं, चांगले मिळणं हे माझं भाग्य आहे की गुरु मिळतात, पण ते मलाही माहितीये कसे आहेत आता आणि मी ऐकून पण आहे. पण तुम म्हणजे काहीच नाही, फीज पण काहीच नाही आणि तुम्ही सगळ्यांना म्हणजे रिप्लाय करता. आता काही असतात की पैसे पैशांसाठी करतात आणि एंटरटेन करतच नाहीत, म्हणजे आपण फोन उचलणार नाही, काही नाही, काही नाही. तसं तुम बिलकुल पण नाहीये, म्हणजे तुम्ही खूप म्हणजे खूप चांगले आहात.
Thank you. तुमचा बघायचा भाव माझ्याकडे तेवढा प्युअर आहे, त्यामुळे तुम्हाला तसं वाटतं. पण आपण असं नाही बोलूया, आपण असं म्हणूया की प्रत्येक जण अशीच एनर्जी देत असते, घेणारे कमी पडतात, हा विचार करूया. ओके.
नाही, घे- देणारे खूप असतात पण तुमच्यासारखे म्हणजे मी नाही बघितले. कारण का देणारे असतात पण इफेक्ट म्हणजे रिझल्ट मिळत नाही, रिझल्ट येतच नाही.
त्या ब्रह्मांड ब्रह्मांड आपल्याला ऊर्जा देतं आणि ती ऊर्जा तुमच्या सगळ्यांपर्यंत येते. खूप धन्यवाद प्रियंका, खूप धन्यवाद. दिवसेंदिवस आणखी बदल होणार आहे बेटा. फक्त आता सेकंड डिग्री सुरू झाली आहे, थर्ड कंप्लीट व्हायचा आणि ग्रँड मास्टर पर्यंतचा प्रवास तुझा पूर्ण होणार आहे.
हो का?
खूप सुंदर. आणि काहीच नाही, ते बाळ झालं आहे, बाळ लहान. मी तुझ्या आईला पण म्हटलं होतं काहीच नाहीये, सगळ्या गोष्टीमधून प्रियंका निघेल, फक्त मेडिटेशनला सुरुवात करायला सांगा. खूप सुंदर.
मी आता रोज मेडिटेशन करते, पॉवरबॉल करते आणि पिरॅमिड पण करते.
वाव, येस, खूप
आणि आळस पूर्ण गेलेला आहे. जे थकवा येत होता, म्हणजे सीझर झाल्यापासून जो थकवा वगैरे येत होता तो पूर्ण गेलेला आहे.
पूर्ण गेलाय. येस, नवा उत्साह, नवं चैतन्य स्वतःमध्ये.
हम्म.
खूप छान, मस्त, खूप छान.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you.
आत्मा नमस्ते.
नमस्ते.
आत्मा नमस्ते लीलाताई, बोला.
आत्मा नमस्ते मॅडम. मला सुद्धा ब- डोळ्याचा डोळ्याचा थोडासा प्रॉब्लेम कमी झालाय, एवढा नाही होत आता. आणि हात पण दुखायचा थांबलाय.
हा.
आणि दररोज मी ते तुम्ही सांगितलं ते करते मेडिटेशन. आणि ते ग- नाही का म, बॉलचं असं ते काय म्हणतात त्याला?
हा.
ते पण करते symbol.
Power Power ball.
Power ball, power ball हा ते पण करते. आणि सकाळी ते हे मेडिटेशन खूप बरं आहे. म्हणजे आता मला खूप आनंद होतो. पहिल्यासारखं म्हणजे असं नाराज असते माझं मन, आता प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं, खूप छान.
हाताला काय झालेलं होतं लीलाबाई?
ते आई तर नस दबली होती की नाही, त्यामुळं खूप दुखत होता हात.
हम्म.
तो तो हाताचा आता बऱ्यापैकी फरक आहे, म्हणजे एवढं काही दुखत नाही. आणि हा डोळा पण म्हणजे तुम्हाला नाही का म्हणतं थोडासा असा अ, थोडासा झटका आल्यासारखं वाटत होतं, पण आता नाही वाटत तसं. म्हणजे खूप त्रास व्हायचा मला काम करताना, म्हणजे दोन भाकरी सुद्धा मला करता येत नव्हत्या. पण आता ठीक आहे, करते मी स्वयंपाक पण करते आणि चपात्या बिपात्या व्यवस्थित करता येत नव्हतं हाताने काय, धुणं धुता येत नव्हतं.
खूप धन्यवाद.
हा आता खूप छान आहे.
<laughs> खूप छान.
एकदम भारी वाटतं. म्हणजे आता अं, म्हणजे का एकदम मन प्रसन्न असतं.
<laughs> खूप छान. नक्कीच लीलाताई, याही पेक्षा आणखी जास्त चैतन्य, जास्त आनंद येणार आहे, काळजी करू नका. Okay, thank you, thank you लीलाताई.
हा.
तुम्ही माझ्या आईच्या वयाच्या आहात. तुम्ही जेव्हा असे अनुभव सांगताना मला खूप छान वाटते. <laughs> मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
हो.
एक शेअरिंग आणि मग आपलं सेशन सुरू. बोला द्वारकाबाई, आत्मा नमस्ते.
खूप छान. फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं.
एक मिनिट, थोड्याशा समोर सारखा ना, तुमचा आवाज खूप लहान येतोय द्वारकाबाई.
छान वाटतं, फ्रेश वाटतं, आनंदी वाटू लागलं आता.
खूप छान. तब्येतीत काय फरक वाटतो मला सांगा. अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय बदल वाटतो?
अगोदर एवढा उत्साह नव्हता, आता थोडा उत्साह आला अंगामध्ये. बिलकुल उत्साह नव्हता.
हं. आणि ते उभं राहायचं काय झालं?
करायचं होईन थोडं हळूहळू, थोडं आहे अजून.
आहे अजून. म्हणजे अगोदरची परिस्थिती काय होती आणि आताची काय बदल आहे ते सांगा मला, किती बदल झालाय?
बराच फरक झाला तरी पण.
बरं.
पंचवीस तीस टक्के चांगला फरक झाला.
बरं, चालता येते का?
हो.
आता तुम्ही थोडंसं रोज दहा मिनिट फिरायला जात जा. मला पूर्ण विश्वास आहे तुम्ही चालू शकता. हं? आणि शेगावच्या कार्यक्रमामध्ये मी शब्द देते, द्वारकाबाई आपल्यासोबत पूर्ण पहाड चढून येणार, येणार म्हणजे येणार, लक्षात ठेवा. ओके, तोपर्यंत फक्त थोडीशी, आता अजून आपल्याजवळ वीस वीस दिवस आहेत, तोपर्यंत थोडंसं रोज दहा मिनिटं फिरायला जात जा. पूर्ण पहाड चढून नेईल तुम्हाला आणि खाली आणेल, कोणाचाच सहारा न घेता. मला पूर्ण विश्वास आहे. ओके द्वारकाबाई?
येस. खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. खूप बदल दिसतोय द्वारकाबाई तुमच्यामध्ये, सगळ्यांनाच दिसतोय विशेष. आणि वजनही वाढेल, ताकदही येणार, सगळ्या गोष्टी छान होणार. ओके. आणि मला नका Thank you म्हणू, तुमच्या लेकाला म्हणा thank you, ज्याने तुम्हाला रेकीला टाकलं.
हम्म.
खूप धन्यवाद.
मॅडम.
Thank you, thank you, thank you.